मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा
कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत, आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत.
बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची घोषणा समोर आलेली आहे. कारण की बच्चू भाऊ कडू यांनी जसं की एकशे अडतीस किलोमीटर आंदोलन देखील केलं आणि आता याच्यासाठी या आंदोलनावरती जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता समिती नेमलेली आहे.
आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे.
तर शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आणि दिलासादायक बातमी आता समोर आलेली आहे. तुम्ही जर शेतीवर कर्ज घेतलं असेल तर आता दोन हजार पंचवीस मध्ये महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की जसं की उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची बैठक बसलेली आहे. आता कर्जमाफीची तारीख जाहीर झालेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कर्जमाफी कधी होणार आहे याची तारीख आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. आता कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आपल्या व्हिडिओला बघता तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आता समोर तुम्हाला कर्जमाफीची तारीख सांगितलं जाणार आहे.
सबसे पहला काम जो लघु एवं सीमांत किसान है उनका फसल का जो कर्ज है वो माफ करने का वादा हमने किया है.
आता बघा, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. बघा, राज्यातील कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वाची घोषणा समोर आली आहे. कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तर आता जसं की आम्ही नाकारत नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. आता जे आम्ही करणारच आहेत हे कर्जमाफी आम्ही करणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं. आम्ही त्यामागे इथं जसं की हटणार नाही. मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांना मजबूत करण्यासाठी आता सरकारनं वेगळा विचार सुरू केला आहे. आम्ही कर्जमाफीचे वचन पूर्ण करणार आहोत, पण उत्पन्न वाढणं, इथं खर्च कमी करणं आणि सिंचनाचे इथं साक्षत्व समाधान देणं महत्त्वाचं आहे. यासाठी एक नवी समिती तयार करण्यात आली आहे जी शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन उपाययोजना इथं सुचवणार आहे. या परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे ही उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जसं की विरोधकांवरही इथं इशारा केला, निशाणा साधला. जनते सुरक्षा विधेयकावर एकमत होतं, पण आता विरोधक वेगळी इथं भूमिका घेत आहे असं त्यांनी म्हटलं. तर एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, सरकार इथं जनतेच्या अडचणीत इथं सोडवण्यास इथं वचनबद्ध आहे, मग ते शेतकरी असोत, की शिक्षण असोत किंवा सरकारी कर्मचारी असोत, इथं शेतकरी बांधवांनो, या पत्रकार परिषदेतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, कर्जमाफीचं आश्वासन सरकार पूर्ण करणार आहे, पण त्याही जसे की पुढे जाऊन कायमस्वरूपी योजना आणण्यावर भर दिला जाणार आहे. नवीन समितीच्या शिफारशींवर लवकरच योजना तयार होणार आहे, म्हणून येत्या काही दिवसात शेतकऱ्यांची मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे, पण आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करणारच आहोत. त्यांनी स्पष्ट केलं आहे की प्रत्येक पाच वर्षांनी फक्त कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा प्रश्न सुटत नाही, त्यासाठी दीर्घकाळ इथं टिकण्याचा उपाय योजना गरजेचं कारण आहे. बघा, तुमच्या मते किती लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघा, तुम्ही शेती पिकासाठी जर का कर्ज घेतलं असेल तर इथं उपमुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कर्जमाफी हे जसे की तात्पुरता विषय आहे, परंतु कर्जमाफी न करता इथं कर्जमाफी तर आम्ही करणारच आहोत, परंतु कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांना लोन घेता येईल असं देखील त्यांनी एक योजना काढण्याचा उपाय सांगितलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलेच असेल, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिलासा आणि आश्वासन त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, कर्जमाफीची आता इथं समित्या नेमलेल्याच आहे, तर लवकरच तारीख देखील जाहीर होणार आहे. परंतु तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून जेव्हा तारीख जाहीर होईल तर सगळ्यात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.